kolhapur जिल्ह्यातील nandani math तील महादेवी हत्तीणीला वनतारामध्ये पाठवण्यात आलं. मात्र स्थानिक जनतेच्या मागणीनुसार हत्तीणीला परत पाठवण्याबद्दल वनताराने आता सकारात्मक भूमिका घेतली आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांच्याशी झालेल्या बैठकीत वनताराने आपली भूमिका स्पष्ट केली. पाहूया.
कोल्हापूरच्या nandani math तील महादेवी हत्ती उर्फ माधुरीबाबत एक गुड न्यूज आहे, कारण आता महाराष्ट्र सरकार माधुरीला कोल्हापूरमध्ये आणण्यासाठी प्रयत्न करत आहेत. सरकार आता कोर्टामध्ये एक पुनर्विचार याचिका दाखल करणार आहे. याची माहिती स्वतः मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी एक्स वरून दिली आहे आणि विशेष म्हणजे vantara प्रशासन देखील याबाबत सकारात्मक आहे. मुख्यमंत्री आणि vantara प्रशासनाची नुकतीच बैठक झाली. या बैठकीत माधुरीला परत आणण्यासाठी दोघांनीही सकारात्मक भूमिका जाहीर केली आहे. इतकंच नाही तर माधुरीच्या देखभालीसाठीही पुढाकार घेण्याची तयारी वनताराने दर्शवली आहे. माधुरीला केवळ न्यायालयीन प्रक्रियेमुळेच वनतारामध्ये पाठवण्यात आलं होतं. जर कायदेशीर प्रक्रियेतून माधुरीला परत nandani math ात पाठवायचा निर्णय झाला तर तिच्या देखभालीसाठी nandani math परिसरातच विशेष rehab center उभारण्याची तयारी वनताराने दर्शवली आहे. या rehab सेंटरमध्ये माधुरीसाठी विशेष सुविधा असेल. यामध्ये नैसर्गिक हालचालींसाठी मोठा जल तलाव, शारीरिक पुनर्वसनासाठी लेझर थेरपी आणि उपचार कक्ष, यासोबत विश्रांतीसाठी आच्छादन असलेले सुरक्षित निवारा कक्ष, मोकळ्या जागेतील साखळी विरहित नैसर्गिक अधिवास, वैद्यकीय सेवा अशा सुविधा असतील. nandani math आणि सरकारसोबतच्या चर्चेनंतर जर कायदेशीर मंजुरी मिळाली तर माधुरीसाठी सर्वतोपरी व्यवस्था उभारण्याची भूमिका वनताराची आहे. सरकार आणि वनताराच्या भूमिकेमुळे लाडकी माधुरी परतण्याच्या कोल्हापूरकरांच्या आशा ज्या आहेत त्या आता पल्लवित झाल्यात.